जय भीम. मी अमित कुमार अजनाळकर. काही दिवसांपूर्वी solapurमध्ये MIMचा शहर युवक अध्यक्ष मोहसिन मैंदर्गीकर याने इस्रायलच्या विरोधामध्ये आंदोलन केलेलं होतं आणि ते आंदोलन करत असताना त्याने भारताच्या तिरंग्याचा अवमान केलेला होता आणि एका स्थानिक youtube चॅनलवर ही बातमी माझ्याकडे आलेली होती. त्या चॅनलला मी सबस्क्राईब केलेलं होतं. ती बातमी घेऊन जोडभावी पोलीस स्टेशनमध्ये त्याच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हा गुन्हा दाखल मी स्वतः केलेला आहे. मी एक स्वतः वकिलीचं शिक्षण घेतलेला व्यक्ती, NCCचा C certificate holder असणारा व्यक्ती आणि पोलीस भरती अकॅडमीमध्ये जवळपास 200 पोलीस आणि आर्मीच्या सैनिकांना भरती केलेला व्यक्ती आहे. त्या कारणामुळे देशप्रेमाची जी भावना आहे ती मला कोणी सांगायची गरज नाही की मी कोणाच्या सांगण्यावरून हा गुन्हा दाखल केला आहे. कसं आहे, solapurमध्ये सध्या एक गट त्यांची राजकीय पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न करतोय. एका व्यक्तीवर ताशेरे ओढून की त्या व्यक्तीने मला सांगितलं आणि मग मी गुन्हा दाखल केला. छाती ठोकपणे सांगतो, अमित कुमार अजनाळकरने हा गुन्हा दाखल केलेला आहे. दुसरी गोष्ट, एक प्रवक्ता, त्या प्रवक्त्याने कोणाचं नाव घेतलेलं नव्हतं, त्या कारणामुळे मी त्या प्रवक्त्याचं नाव पण घेत नाही. तो प्रवक्ता म्हणत होता की असं करू तसं करू. त्या प्रवक्त्याची हालत ही स्वतः कुत्र्यासारखी आहे. पहिल्यांदा तो प्रवक्ता काँग्रेसमध्ये कुत्र्यासारखा फिरत होता, नंतर भाकरी घेण्यासाठी MIMमध्ये आला, पुन्हा तो प्रवक्ता इकडं भाकरी मिळणार म्हणून दुसरी भाकरी घेण्यासाठी परत कुत्र्यासारखं काँग्रेसमध्ये गेला आणि आता येऊन MIMमध्ये तो प्रवक्ता बनलाय आणि कुत्र्यासारखं भाकरी खाऊन तो दुसऱ्याला बोलतोय. कसं आहे, या कालच्या टीमनं जर त्या मोहसिन मैंदर्गीकरचा विरोध केला असता तर त्यांच्याकडे काल एक गोल्डन चान्स होता स्वतःला देशभक्त सिद्ध करण्याचा, की तिरंग्याचा अवमान केलेला व्यक्ती ज्याच्या पायाजवळ त्याने तिरंगा घ्यायला लावला आणि व्हिडिओ काढला स्टंटबाजीच्या नादामध्ये, त्या व्यक्तीचा जर त्यांनी विरोध केला असता तर त्यांना आम्ही देशभक्त म्हणलं असतं. या solapurमध्ये, महाराष्ट्रामध्ये त्यांचं नाव झालं असतं. पण त्यांनी ज्याने तिरंगा पायाशी घेतला, तिरंग्याचा अवमान केला, या देशाचा अवमान केला, त्याची बाजू घेतली, यांना देशभक्त कसं म्हणावं?
आजची परिस्थिती अशी आहे की पॅलेस्टीनमध्ये जे गरीब लोक तिथली किंवा जनता ही त्रस्त आहे. शिक्षण, अन्न, पाणी, आरोग्य सुविधा याच्यापासून सध्या ते वंचित आहेत. त्यांचा त्रास हा भारत सरकारने जाणला. भारत सरकार पॅलेस्टीनच्या बाजूने आहे. भारत सरकार पॅलेस्टीन जनतेच्या बाजूने आहे, पण हमासच्या बाजूने नाही. भारताचा प्रत्येक नागरिक हा पॅलेस्टीनच्या बाजूने आहे. अमित कुमार अजनाळकर हा देखील पॅलेस्टीनच्या बाजूने आहे. पण पॅलेस्टीनचे समर्थन करताना आपण आपल्या देशाचा अवमान कधी करता कामा नये. आणि काही यूट्यूबवरचे काही ते खाली लिहिणारे वगैरे असतात, त्यांना देखील ही ताकीद समजा, ज्याने तिरंग्याचा अवमान केला, देश विरोधी कार्य केलेलं आहे, त्याचं समर्थन करायला जाऊ नका. एक चांगले नागरिक बना, भारताचे चांगले नागरिक बना. बस फक्त एवढं तुम्हाला सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम.
आमच्या नवनवीन व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.